आजच्या मैदानात 7 नंबर चे मानकरी तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी आई सप्तशृंगी माता प्रसन्न काळभैरव महाराज प्रसन्न मयूर पाटील विशाल सूर्यवंशी नाना पाटील देवळी यांचा आदत किंग येडा विष्णू आणि बाळू मोरे पहुरी यांचा भुंगाडॉन या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 7 नंबरचा मान मिळवला. त्याबद्दल विजय गाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
या मैदानामध्ये सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक 3 वर नाथा प्रसन्न दीपक शेठ तांबे खडकी यांचा अंगद डॉन आणि अक्षय पाटील पौरूर यांचा लक्षा. सुंदर अशी गाडी पळाली अंगद आणि लक्षाची आणि या मैदानाचा 6 नंबरचा मान मिळाला. त्याबद्दल त्या गाडी मालकाचं आणि त्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
आजच्या भव्य दिव्य बिरोबा महाराज केसरी तळेगावकरांचं सुंदर असं पारदर्शक मैदान आणि या मैदानातील 5 नंबरचे मानकरी तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न प्रमोद पाटील यांचा हिंद केसरी हरण्या गणेशपूर व कुमारी नंदनी पंढरीनाथ जाधव यांचा मथुर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 5 नंबर मिळवला. त्याबद्दल गाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
या मैदानामध्ये सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक 1 आणि तास क्रमांक 4 वर पळाली गाडी. या गाडीला सामना निकाल देण्यात आला आहे.
4 आणि 3 नंबर हे दोघं बक्षीस मिळून दोघांना 3 नंबरचा मान मिळाला आहे.
तास क्रमांक 1 वर पळाली गाडी जय भद्रा मारुती प्रसन्न ऋषी परदेशी शिवपरदेशी भानगाव सचिन सर वरुण डोल रणवीर पाटील राहुल परदेशी यांचा घरचा साथ विराट आणि पक्षाची गाडी. तसेच 3 नंबर तासवर पळालेली गाडी.
3 नंबर तासावर पळालेली गाडी आकाश ड्रायव्हर आडगावकर यांचा फायर आणि कोमल रावते यांचा सम्राट. ही गाडी दोघं गाड्या 3 नंबरसाठी पात्र झाल्या आहेत आणि त्यांचा सेमीमध्ये सामना झाला होता. नवनाथ बाबा प्रसन्न बाप्पू फौजी यांचा रंगाबाई व त्याच्यासोबत पळाला स्वप्नील रावते कोमल रावते यांचा सम्राट आणि त्याच्यासोबत सामना झाला होता हर हर महादेव प्रसन्न आकाश ड्रायव्हर आडगावकर यांचा फायर आणि त्याच्यासोबत पळाला विजय फौजी अजय पाटील बोरगाव यांचा हिंद केसरी मथुर. या दोघं बैलगाडी मालकांना 3 नंबरचा मान मिळाला आहे. विजय गाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक 7 वर बंट्या फॅन्स क्लब बोरज सचिन दुधाळे यांचा बंट्याबाई आणि त्यासोबत पळाला जय बजरंगबली प्रसन्न निंबा शेठ पंकज राठोड यांचा बजरंग डॉन. सुंदर अशी गाडी पळाली बंट्याबाई आणि बजरंग डॉनची आणि या मैदानामध्ये 2 नंबरचा मान मिळवला. त्याबद्दल गाडी मालकाचा आणि चालकाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन.
सगळ्यांना उत्सुकता होती श्री विरोबा महाराज केसरी तळेगावकरांच्या मैदानातला कोण होतो 1 नंबरचा मानकरी.
तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी हर हर महादेव प्रसन्न योगेश पाटील पौरी यांचा शंभू आणि रोकडेकरांचा लाडका होंडा या गाडीचा आजच्या मैदानामध्ये एक नंबराला विजेत्या गाडी मालकाचं चालकाचं हार्दिक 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 अभिनंदन. धन्यवाद.